मित्रांनो नमस्कार. आज मी तुमच्या पुढे एक अतिशय सुंदर अशा पुस्तकाचा काही अंश वाचून दाखवित आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे जीवन चरित्र आहे, जे लहान मुलांना आदर्श कसं राहणार आहे या संबंधातील काही माहिती मी या पुस्तकातून तुम्हाला वाचून दाखवित आहे. पुस्तकाचं लेखन केलेलं आहे प्राध्यापिका प्रणोती पानतावणे, सुगत प्रकाशनाने हे पुस्तक पब्लिश केलेलं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक नक्की घ्या आणि याचं वाचन करा. याच्यातील काही अंश मी तुमच्याकरिता इथे वाचून दाखवतोय, बघा. हा व्हिडिओ तुमच्याकरिता अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही भाषण द्यायला जाल, ज्यावेळेस तुम्हाला लेखन करावं असेल, ज्यावेळेस तुम्हाला निबंध लिहायचा असेल, हा व्हिडिओ तुम्हाला फार महत्त्वाचा वाटेल. म्हणून या पुस्तकातील काही सारांश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन चरित्र समजून घेण्याकरिता नक्की बघा, एकमेकांना शेअर करा आणि व्हिडिओ चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर या पुस्तकाच्या भूमिकेमध्ये लिहिलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव भारत भूमीतच नव्हे तर जगभरात माहित नसलेला माणूस सापडणे फार कठीण आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात देशभरात ज्या ज्या राजकीय व सामाजिक चळवळी झाल्या आणि ज्यामुळे ज्या ज्या महापुरुषांचे नाव जगभर दुमदुमले व ज्यांच्या कर्तृत्वाचा ठसा येथील जनमानसावर फार मोठ्या प्रमाणावर उमटला, अशा सर्व महापुरुषांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव अग्रगण्य क्रमांकावर घेणे क्रमप्राप्त ठरते. सुप्रसिद्ध लेखक, चरित्र लेखक चांगदेव भगवानराव खैरमोडे यांनी तर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर चौतीस वर्षांनी सन एकोणीसशे नव्वद मध्ये त्यांना सर्वोच्च शासकीय सन्मान भारतरत्न प्रदान केला आणि अत्यंत उशिरा का होईना त्यांचा योग्य तो सन्मान केला. अशा महापुरुषांचे जीवन आणि त्यांचे कार्य याचा संक्षिप्त परिचय करून देणे हे या पुस्तकाच्या माध्यमातून क्रमप्राप्त ठरते. तर त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या गोष्टी बघा. त्यांच्या जीवनातील घटनांचा परिचय व कार्य या संबंधित त्रोटक विवेचन केलेले आहे. त्यांच्या जीवन संबंधीचा जीवनपट म्हणजे कोणती घटना केव्हा घडली, त्यांचे सणवार विवरण यामध्ये स्वतंत्रपणे देण्यात आलेले आहे. बाबासाहेबांच्या रूपात महामानव जन्माला येणे व त्यांचे महामानव सिद्ध व्हायला त्यांना अस्पृश्यता रूपी अग्निदिव्यातून जावे लागले. त्यांचे संपूर्ण जीवन म्हणजे व्यक्तिगत आणि सामाजिक स्तरावर धगधगणारी चिताच होय. अस्पृश्य माणसाच्या उन्नतीची चिंता त्यांना अहर्निश जाळीत होती. असा हा हिंदू पण अस्पृश्य समाजात जन्माला आलेला महामानव बौद्ध धर्मानुयायी होऊन बोधिसत्व झाला. त्यांनी उच्चारलेले शब्द खरे करून दाखवले. काय होते ते शब्द?
ते केवळ शब्द नव्हते, तर अस्पृश्य समजल्या गेलेल्या माणुसकीच्या वागणुकीला पारख्या झालेल्या लक्षावधी बांधवांनी उत्तेजित करणारी तेजस्वी शब्दशक्ती होती. त्या शक्तीने एक प्रचंड भीमशक्ती जागृत झाली. त्या वाणीने समस्त हिंदू समाज तसेच हिंदू धर्माभिमानी समाज हडबडला, कारण ती वाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाच्या बुद्धिनिष्ठ झुंजार नेत्याची होती. हा नेता आयुष्यभर धगधगत्या अग्निकुंडासारखा अस्पृश्य समाजाच्या पुनरुत्थानासाठी ज्वालाग्राही कृतिशील पुरुष म्हणून कार्यरत राहिला. समस्त हिंदू समाजाने पाहिला होता. काय होते त्याचे हे शब्द? आपले माणुसकीचे साते अधिकार मिळवण्यासाठी आणि हिंदू समाजामध्ये आदर्श दर्जा प्राप्त करून देण्यासाठी आपली चळवळ ही निष्फळ ठरलेली आहे. म्हणून आपण आता अखेरचा निर्णय घेण्याची वेळ येऊन ठेपली आहे. आपली ही दुर्बलतेची आणि अवनतीची स्थिती हिंदू समाजाचे घटक आहोत म्हणून आपल्यावर ओढवली आहे. म्हणून जो धर्म आपल्याला समान दर्जा देईल, समान हक्क देईल, योग्य तऱ्हेने वागवील अशा एखाद्या दुसऱ्या धर्मात जावे असे तुम्हाला वाटत नाही काय? एका ठराविक अवधीत जर अस्पृश्य हिंदूंनी तुमचे दुःखे निवारण केली नाही तर जो धर्म तुम्हाला मनुष्य म्हणून वागवील, मनुष्याप्रमाणे तुम्हाला या जगात खाणे पिणे राहणे आणि स्वतःचा उत्कर्ष करून घेणे इत्यादी गोष्टीचे पूर्ण स्वातंत्र्य देईल असा धर्म तुम्ही बेधडक निवडा. तुम्ही हिंदू धर्माशी असलेला संबंध तोडा, स्वाभिमान शांतता मिळेल अशा दुसऱ्या धर्मात जा, परंतु लक्षात ठेवा, जो धर्म तुम्ही निवडाल त्यात समान दर्जा, समान संधी आणि समान वागणूक मिळाली पाहिजे. दुर्दैवाने मी अस्पृश्य जातीत जन्माला आलो हा काही माझा अपराध नाही, परंतु मरताना मात्र मी हिंदू म्हणून मरणार नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी नाशिक जिल्ह्यातील येवला या गावी सुमारे दहा हजारावर जमलेल्या अस्पृश्य समाज बांधवांसमोर भाषणातील हे उद्गार आहेत. अस्पृश्य समाजातील लक्षावधी बांधवांना सहस्रावधी वर्षापासून शूद्र, अस्पृश्य, दलित, पददलित अवस्थेचा त्याग करून माणूस म्हणून जगण्याची प्रबळ प्रेरणा प्रदान करणारा हा महामानव कसा जगला, कसा मोठा झाला हे पाहणे आजच्या पिढीस अत्यावश्यक आहे. यास्तव त्याच्या जीवनाचा धावता परिचय या पुस्तकाच्या माध्यमातून, या ऑडिओच्या माध्यमातून मी करून देत आहे. याचे संदर्भ आणि याचा अंश टप्प्याटप्प्याने भाग एक, दोन, तीन अशा प्रकारे तुमच्या पुढे येणार आहे. विद्यार्थी बांधवांकरिता हा व्हिडिओ बनवण्याचा माझा संकल्प आहे. मुळात बाबासाहेबांना समजून घेणे ही आजच्या काळाची गरज आहे. एकीकडे हिंदू, मुसलमान असे विविध प्रश्न यांच्यात उफाळून येणाऱ्या विविध दंगली हे चित्रण जगत असताना आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वेळेत समजून घेणे फार महत्वाचं आहे.
प्रत्येकाच्या घरी जेवणाचा ताट नसला तरी चालेल, पण पुस्तकाचं कपाट असावं, असा समाज घडवण्याकरिता बाबासाहेब प्रयत्नशील होते. कारण या पुस्तकाच्या कपाटाने तुमच्यात बुद्धिमत्ता वाढेल आणि ती बुद्धिमत्ता तुमचं ताट रिकामं कधीच राहू देणार नाही, इतका प्रबळ विश्वास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा होता. आणि म्हणूनच वाचाल तर वाचाल या युक्तीप्रमाणे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेबांची पुस्तकं, त्यांचं चरित्र, इतर महामानवांच्या कथा, त्यांच्या जीवनातील प्रसंग, त्यांचा इतिहास, छत्रपती शिवरायांचा धगधगता इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचे चरित्र, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, महात्मा गांधी अशा थोर पुरुष विद्वानांचे साहित्य तुम्हाला वाचल्या वाचून पर्याय नाही. जर तुम्हाला आत्ताच्या घडणाऱ्या विविध समस्यांवर उपाय शोधायचा असेल तर इतिहासामध्ये जाऊन बघा की असल्या समस्या इतिहासामध्ये केव्हा आढळून आल्या, घडून आल्या आणि त्यावर इतिहासामध्ये काय उत्तर मिळाले, हा ज्यावेळेस तुम्ही विचार करणार त्यावेळेस आत्ताच्या वर्तमान काळात घडत असणाऱ्या घटनांवरचे उत्तर तुम्हाला मिळतील. तुम्हाला नक्की जगण्याची वाट सापडेल. मित्र हो, हा पुस्तक वाचनाचा प्रयोग मी नुकताच आपल्या चॅनलवरती सुरू केलेला आहे. तुम्ही जर याला भरभरून प्रतिसाद दिला तर तुमच्या आवडीची पुस्तके या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत वाचून दाखविणार आहे. माझ्यासोबत तुमच्याही ज्ञानामध्ये याचा नक्कीच लाभ होईल हा माझा विश्वास आहे. तर चला पटापट, ज्या कुणांना असल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आताच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मोफत आहे, परंतु तुमची बुद्धीला मात्र वाढवणार आहे. तर परत भेटूया या पुस्तकाच्या पहिल्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून नक्की राहा. उद्या सायंकाळी याचा पहिला एपिसोड तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येईल. धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Thank you.